बाजाराला चाललो मी, बाजाराला चाललो, बाजाराला चाललो मी, बाजाराला चाललो आहे अर्पिता.
बाजारला चालला ना?
हा.
मग येताना आरसा घेऊन या.
आरसा घेऊन या.
हम्म, आरसा फुटलाय.
अगं एवढा मोठा कपाटाचा आरसा आहे की.
न ग, मला बारकाच आरसा पाहिजे.
असं म्हणते?
हा, येताना आरसा घेऊन या नक्की.
बरं, नाही आणला तर काय करशील मग तू?
नाही आणला तर काय करशील?
आवाज कमी करून बोलायचं.
अजिबात जमणार नाही.
का जमणार नाही?
का जमणार नाही म्हणजे?
हा.
आरसा नाही आणलं तुम्हाला काय करायचं इथं?
काय करायचं म्हणजे?
हम्म? नाही जर आणला, आरसा जर नाही आणला तर आरशे जागी तुम्हाला लटकावून तुमच्या डोळ्यात बघीन मग.
ते आरशात बघायचं. हा.
नाही नखरं केलं की. हा.
अगं अर्पिता, मला काय म्हणायचं होतं माहिती आहे का तुला?
काय म्हणत होती ते चांगलं माहिती मला.
काय माहिती सांग बर.
पैसे नाहीत.
मग तुला एवढं माहित असताना मला कसं आणायला सांगते का अर्पिता तू? हा.
ती मला माहिती आहे पैसे आहेत, पण कारण कोणी सांगायचं?
काय कारण सांग बर.
प्रत्येक वेळेस कारण ऐकू ऐकू मी कटाळून गेली बघा.
हा.
हा, अजिबात काय सांगायचं नाही. पटक दिवशी जाऊन आरसा घेऊन यायचा. उठा.
ऐक ऐक, तुला सांगायलो मी आता जातो आणि आरसा घेऊन येतो आधी.
हा, मग तुम्ही पण ऐका ऐका, आरसा आणला बरं, नाही तर तुम्हाला तिथे लटकून ठेवीन.
हा.